Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. मिरज पूर्व भागातील सर्वात भव्य पंधरा हजार स्क्वेअर फुटांचे तीन मजली भव्य शोरूम. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, मेकअप साहित्य, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध. सोबतच या खरेदीवर वीस टक्के सूट. कोणत्याही मोबाईल खरेदीवर पाचशे रुपये डिस्काउंट, फक्त एक रुपयात आधार पे उधार ऑफर. कोणतीही वस्तू सुलभ हप्त्याने किंवा बजाज फायनान्सच्या सहाय्याने मिळण्याची सोय. त्वरा करा, आजच भेट द्या. पत्ता: नासिर मोबाईल शॉपी, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो चार नव्वद पन्नास व नव्याण्णव तेवीस दहा बावीस अठ्ठ्याण्णव.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
विजयनगर म्हैशाळ येथे अक्षता कलशाची शोभायात्रा उत्साहात. प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना बावीस जानेवारी रोजी केली जाणार आहे. त्यानिमित्त गावोगावी अक्षता कलशाचे आगमन होत आहे. नुकतेच विजयनगर येथेही सर्वांनी उत्साहाने आणि भक्तिभावाने स्वागत केले. पारंपरिक पद्धतीने मिरवणूक मोठ्या उत्साहात आनंदात काढण्यात आली. श्री दत्त मंदिर ते श्री महालक्ष्मी मंदिरपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये गावातील सर्वच नागरिक मोठ्या आनंदात व उत्साहात सहभागी झाले होते. मान्य राजूभाऊ कोरे युवा मंचतर्फे व विजयनगरमधील श्रीराम भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी, रामभक्त व महिला तसेच युवकांचा मोठा सहभाग दिसून आला. या श्रीराम जयराम जय जयरामच्या घोषणांनी परिसर राममय झाला होता. यावेळी रामभक्तांकडून प्रत्येक घरात अक्षता वाटप करण्यात आले. घरोघरी अक्षता कलशाचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी ग्रामस्थांनी अक्षता कलशाचे दर्शन घेतले.